बेबी सिटर कंपनी ना?
हो, हो.
वैष्णवी
हो.
ॲक्च्युली मला अशी रिक्वायरमेंट होती की म्हणजे मला एक साधारण 6 तासासाठी पाहिजे मेड.
हं.
पण
मेड हवी का बेबीसिटर हवी आहे?
हॅलो.
हां, मेड हवी का बेबीसिटर हवी आहे?
हे मेड हवी आहे. बेबी सिटर कसं आहे, मला मुलं आहे, पण आता माझा मुलगा एक म्हणजे 1.5 1.75 वर्षाचा आहे. त्याला कंटिन्युअस काही बघण्याची गरज नाही, तो खेळतो वगैरे.
हां.
मला घरात माझे हेल्पिंग हँड नसतो का, तसं एक पाहिजे.
हां, हां.
तसे माझे इनलॉज असतात माझ्यासोबत, पण कसं आहे, आम्ही होम टाऊनला पण जातात आणि मग होम टाऊनला गेल्यावर मग कधी ते एक महिना राहता, कधी 3 वीक्स राहता, कधी 15 दिवस राहता, कधी 10 दिवस, डिपेंड्स कसे सिच्युएशन आहे, म्हणजे कसे तिकडे त्यांची कामं आहे किंवा काही दुसरे हॉस्पिटलमध्ये जाणं वगैरे जे पण आहे रुटीन त्यांचं.
हां, हां, हां.
तर मला अशी मेड हवी आहे की म्हणजे ज्या वेळेस ते नसतात ना, त्यावेळेस मला एक as a helping hand म्हणून 6 तासासाठी पाहिजे, की म्हणजे मी जे घरात जे पण मी काही काम सांगेल की बाबा कपडे वाळू घालणं, कपड्यांच्या घड्या घालणं, किंवा मग मी आता थोडंफार काम करते तर मग तुम्ही थोडंसं बसा, मुलांकडे लक्ष राहू द्या.
हां, हां.
दुसरं काही नाही तर फक्त बघणं, किंवा मग किचनमध्ये जे आहे की अद्रक लसूणची पेस्ट काढून देणं, दुसरी चॉपिंग करून द्या, फ्रीज क्लीन करून द्या, ओटा क्लीन करून द्या. ह्या ज्या छोट्या छोट्या जो असतो ना स्टफ, त्याच्यासाठी मला पाहिजे आहे.
म्हणजे जी मेजर काम आहे झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक ते नाही.
नाही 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 नाही, ते आहे, ते आहे, ते झाडू पोछ्यासाठी माझ्याकडे ऑलरेडी आहे.
अच्छा.
हा, झाडू पोछ्यासाठी आहे आणि स्वयंपाकासाठी म्हणजे पोळ्यासाठी फक्त आहे. भाजी मीच करते माझ्या हाताने. पण मग तेच ना, चॉपिंग करून देणं, जे आपण काही लागतात गोष्टी. लेट्स से आता मी फॉर एक्झाम्पल वरण चढवलं, मी फोडणी दिली, वरण चढवलं, पण त्याला थोडा वेळ लागतो ना, मग तुम्ही उभा राहा, तुम्ही बघा.
हां, हां.
भात लावून दिलाय, तुम्ही उभा राहा, तुम्ही बघा. असं एक घरातली व्यक्ती कशी करते हेल्पिंग हँड, तशा टाईपचं मला एक पाहिजे आहे. पण याच्यासाठी मला फिक्स नाही मी लावू शकत की बाबा परमनंट म्हणून नाही, पण जेव्हा मला नीड आहे ना त्यावेळेससाठी. असं होऊ शकतं का? असं आहे का तुमच्याकडे फॅसिलिटी अवेलेबल?
म्हणजे कशी हवी आहे तुम्हाला? कायमस्वरूपी नकोय तुम्हाला?
अ
म्हणजे कंटिन्युअसली नकोय तुम्हाला?
नाही, कंटिन्युअसली आता सध्या तरी नकोय, कारण की मी तुम्हाला बोललो ना की माझी इनलॉज ये जा करता. आता थोडेसे ते थकले थकले म्हणजे आता थोडंसं त्यांना नाही होत. तर मग जेव्हा ते म्हणतील आम्हाला 1-2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, लेट्स 6 महिन्यांनी की बाबा आमच्याकडून नाही होत, आम्ही आता आमच्या होमटाऊनला आहे ना औरंगाबाद, संभाजीनगर, तिथंच राहतो आता, तुम्ही बघा तुमचं कसं होतं तर मग त्यावेळेस मग मी परमनंटली ठेवेल.
अच्छा. हां. हां, हां. अच्छा.
हा, असं आहे.
मग आता किती दिवसासाठी हवी तुम्हाला?
आता आता सध्या मी तुम्हाला फक्त बोलून ठेवते. मला मला वाटते की नेक्स्ट वीकला मे बी ते जातील. मग त्यावेळेस पासून मला हवी आहे, मग जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत.
अच्छा. कुठं हवी आहे तुम्हाला?
इथे बघा, न्यू वाकडला वननेस सोसायटी आहे. अटलांटा 2 नाही का, अटलांटा 2, अटलांटा 1 त्याच्या समाज हा त्याच्या जवळच आहे ती सोसायटी.
हो, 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 हो. अच्छा.
म्हणजे एक अराउंड 11:30 ते 6 पर्यंत अशी एक पाहिजे मला. 11 ते 6 किंवा 11:30 6 अशी.
हो, भेटेल मॅडम तशी मग.
भेटेल ना? मग कसं पर डेच्या हिशोबाने रेट लावशाल ना तुम्ही, कारण की आपलं.
हो. हो, पण आमचं कसं मंथली बेसिस पे असतो.
हां हां.
तर मी तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवते, तुम्ही एकदा चेक करा आणि मग ठरवा कशी हवी.
पण मग आपलं मंथली नाही ना, मंथली नाही ना, म्हणून म्हटलं मग आपलं ते डे पर डेच्या हिशोबाने मी तुम्हाला जितके दिवस होतील तितके दिवसाचे तुम्हाला देईल असं.
हो मॅडम, मग मला तेच तशीच बघावं लागेल, कारण मी कसं मंथली बेसिस पे देते.
हो, तेच ना, त्यामुळेच मी म्हणून मी रिक्वायरमेंट थोडीशी डिफरंट आहे.
पण
पण काय करणार ना, मला खूप गरज असते त्यावेळेसच, म्हणजे मेन गरज असते.
हो.
आणि अशी बघा की म्हणजे ती थोडीफार एक 40-45च्या एजमध्ये असेल, म्हणजे कसं असते, एक लेडी कसं करून घेते बाबा, सांभाळून घेते, अशा टाईपची पाहिजे मला.
हो, नाही तशी तर भेटेल तुम्हाला, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा, आणि मराठी पाहिजे, मराठी महाराष्ट्रीयन पाहिजे मला.
फक्त ती हो, तशीच भेटेल मॅडम. पण फक्त मला ते विचारावं लागेल की पर डेच्या हिशोबाने लागते का मंथली बेसिस पे लागते.
हा, ठीक आहे, चालेल. एवढं बघा पर डेच्या हिशोबाने प्लीज.
विचारूनच सांगते.
हा.
चालेल, चालेल, ठीक आहे. बघून सांगते मी तुम्हाला.
हा, मला नक्की कळवा पण हा एक दोन दिवसात.
हो, हो, चालेल, चालेल, ठीक आहे.
हा, आणि माझा हाच व्हॉट्सअप नंबर आहे आणि त्याच्यावर करू शकता तुम्ही काही कॉल वगैरे.
चालेल, चालेल, ठीक आहे.
ठीक आहे. प्लीज सेव्ह करा नंबर आणि रिक्वायरमेंट्सच्या हिशोबाने प्लीज द्या मला.
हो. हो, हो, हो मॅडम, चालेल, बघते.
<laughs> Thank you. Bye.
Welcome, bye.
Bye.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. तर हिंजवडीला काम आहे हे. तर हे मॅडमची रिक्वायरमेंट अशी आहे. तर कुणी असेल गरजू महिला मुली तर मला कॉल करा. तर तसं मी बोलणं करून देईल आणि इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईल. आणि अशाच जर कामाच्या माहितीसाठी तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.